नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा एप्रिल सकाळचे साधारणतः सव्वा नऊ वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. राज्यात बरेच दिवस झाले विदर्भात पाऊस सक्रिय होता, पण आता विदर्भातील पावसात आपल्याला घट पाहायला मिळेल. विदर्भात पावसाची शक्यता आता सध्या कमी होऊ लागली. मात्र मराठवाडा मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये ज्या ठिकाणी बरेच दिवस झालं मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे ज्या ठिकाणी वळवाचा पाऊस पडत असतो, तर कोल्हापूर सातारा या पट्ट्यामध्ये पाऊस खूप कमी झालेला आहे. तर आत्ता मात्र या ठिकाणी पाऊस सक्रिय होताना दिसतोय. सध्या सकाळी इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, त्यानंतर इकडे परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, नगरचा काय भाग आहे ढगाळलेलं हवामान थोडंसं पाहायला मिळते. आणि जर आपण इथे चोवीस तासातील अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम मुंबईच्या आसपास उष्णतेची लाट कायम राहील. तापमान सदतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. तर ठाणे पालघरच्या अंतर्गत भागात हेच तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील इतर ठिकाणीही उन्हाचा कडाका कायम असेल. जळगावचा भाग असेल ज्या ठिकाणी तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. मालेगाव असेल ज्या ठिकाणी बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक तापमानाची शक्यता आहे. यानंतर अकोलाचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक तापमानाची शक्यता नाकारता येत नाही. असे बरेचसे भाग आहेत ज्या ठिकाणी उन्हाचा कडाका वाढणार आहे. पण यातही मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, कारण ढगांची जी वाटचाल असणार आहे अशा प्रकारे मराठवाडा विभागातून दक्षिणेकडे आणि नंतर दक्षिणेकडून पश्चिमेकडे अशा प्रकारे ढग आज आपल्याला वाहताना पाहायला मिळणार आहेत. अशा प्रकारे ढगांची वाटचाल असेल आणि पावसाची शक्यता जी आहे ती कोल्हापूर, बेळगाव, सातारा या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता बऱ्याच भागांमध्ये राहील. त्यात पश्चिम भागांमध्ये विशेष करून हा पाऊस राहील, गारपीटही होऊ शकते. त्यानंतर पुण्याचा भाग, सातारा, सांगलीचे पूर्वी राहिलेले भाग असतील पूर्वेच्या आसपास किंवा मध्यवर्ती भाग या ठिकाणचा गडगडाटी पाऊस, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे राहिलेले भाग आहेत या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाची शक्यता राहील. मात्र हा पाऊस खूप मोठ्या क्षेत्रावरती नसेल, काही काही भागच असतील ज्या ठिकाणी हा पाऊस आपल्याला गडगडाटासह पाहायला मिळेल. तालुका न्याय पाहिलं तर विशेष करून जे काही पावसाची शक्यता अधिक असणारे तालुका आहेत ते भुदरगड असेल, बेळगावचा बराचसा भाग असेल, त्यानंतर गडहिंग्लज, करवीर, कागल, शाहूवाडी, शिराळा, कराड, कोरेगाव, पाटण, सातारा, महाबळेश्वर, वाई, खंडाळ्याचे पश्चिमेकडील भाग, हवेली, वेल्हा, पुण्याच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला किंवा पुरंदरच्या पश्चिम भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता येत्या चोवीस तासांमध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. बाकीचे तालुके आहेत, वाशी असेल, कळंब असेल या ठिकाणी विखुरलेला गडगडाट होऊ शकतोय. करमाळा, बार्शीच्या आसपास विखुरलेल्या स्वरूपात कुठेतरी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. त्यानंतर नगरच्या आसपास, पारनेरच्या आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट होईल.
बाकी जे आपण जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. राज्यात येत्या काळामध्ये जसं आपण सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रात खास करून कोल्हापूर, सातारा आणि बेळगाव या पट्ट्यामध्ये विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसते. गडगडाटासह गारपीट होऊ शकते. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.